हदगाव तालुक्यातील मनाठा पोलीस स्टेशन येथे दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी शांतता समितीची बैठक उत्साहात संपन्न झाली. या बैठकीत भोकरचे उपाधीक्षक डी एस हाके यांनी मार्गदर्शन करताना सर्वधर्मीय समुदायांना एकत्र येऊन येणारे सर्व उत्सव शांततेत व सामंजस्याने साजरे करण्याचे आवाहन केले. डीजेचा वापर न करण्याचे त्यांनी स्पष्टपणे सांगितले, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल असेही त्यांनी बजावले. तसेच एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवावी व मंडळांनी पोलीस स्टेशनकडून परमिशन घेऊनच मंडळ उभारावे असे निर्देश दिले. गावातील गणेश मंडळांनी सामाजिक उपक्रम हाती घ्यावेत असेही आवाहन त्यांनी केले. या बैठकीस मनाठा पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावाचे पोलीस पाटील, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते, गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शांतता समिती बैठकीचे आयोजन मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास चवळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी केले. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी भगवान कदम, नांदेड, हदगाव.
पाडावा, त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्यात आणि त्यामध्ये काय उपाययोजना करता येईल आणि आमच्या काही योजना आहेत ज्या गावाला सुरक्षित ठेवता येतील त्याबाबतच्या योजनेची माहिती देणं हा मुख्य उद्देश होता.
गणपती मंडळाच्या अध्यक्षांना काय सूचना असतील?
हा, गणपती मंडळ अध्यक्षांना सूचना आहेत की ज्या आपल्या गणेशोत्सवामुळे किंवा त्या उत्सवामध्ये इतरांना त्रास न होता किंवा सामाजिक उपक्रम राबवून गावाची सुरक्षा पाहून गणेशोत्सव साजरा करावा आणि कोणते गालबोट ला-, लागू नये असं काम करावं अशी आम्ही सगळ्यांना.
एक गाव एक गणपतीची काय सूचना?
एक गाव एक गणपती खरंच खूप स्तुत्य उप-, उपक्रम आहे. अं, तो जास्तीत जास्त गावाला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे करावा असा आवी-, आवाहन केलेलं आहे. त्याला आता कितपत प्रतिसाद मिळतोय त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करतोय.
कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने पोलीस पाटलांना काय सूचना असतील?
पोलीस पाटलांना त्यांच्या तर आमच्या नियमित बैठक होत असतात आणि पोलीस पाटला आमचे ते, अं, कान नाक डोळे आहेत, तर त्यांनी गावामध्ये मिर-, विसर्जन मार्गाबरोबरच इतर काही म-, मंडळामध्ये कुरबुरे आहेत किंवा कसं याची माहिती आम्हाला नि-, देऊन ते आम्हाला अलर्ट करत असतात. त्याच्यामुळे आणि त्याप्रमाणे त्यांनी काम करावं, निष्प्रभ काम करावं, पारदर्शी काम करावं असं त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे.